आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता 2024 हे वर्ष संपून नवीन वर्षाला म्हणजेच 2025 या वर्षाला सुरुवात होणार आहे. नवीन वर्ष आपल्यासाठी नवी उमेद, नवीन आशा आणि जगण्याची नवीन प्रेरणा घेऊन येत असतं. बघा, तसं तर मराठी वर्षापासून आपण नववर्ष साजरं करत असतो, पण आपल्या आयुष्यामध्ये जे इंग्रजी नवीन वर्ष असतं त्याला देखील खूप महत्त्व असतं. आपल्या घरामध्ये आपण जे कॅलेंडर घेऊन येत असतो त्याला खूप महत्त्व असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवीन वर्षाचं जे आपण 2025चं कॅलेंडर घेणार आहोत त्यावरती आपल्याला कुठले २ शब्द लिहायचे आहेत, त्याचबरोबर आपल्याला कॅलेंडर कुठल्या दिशेला लावायचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण कॅलेंडर जे आहे ते चुकीच्या दिशेला लावत असतो. कदाचित आपल्याला ते माहीत नसतं, कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा माहीत नसते किंवा काही कारणांमुळे आपल्याकडून ते चुकीच्या दिशेला लावलं जातं. घरामध्ये जागा नसते, घर छोटं असतं, त्यामुळे पण प्रॉब्लेम येतात. पण बघा, कितीही जागेची अडचण असली तरी देखील कॅलेंडर हे योग्य दिशेलाच लावलं पाहिजे. आपल्या घरातील कॅलेंडर आणि घड्याळ हे या ज्या दोन गोष्टी आहेत त्या योग्य दिशेला असणं, योग्य भिंतीला लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण या दोन वस्तूंवर आपल्या येणाऱ्या वर्षाची प्रगती ही अवलंबून असते. आणि बघा, कुठले २ शब्द लिहायचे आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. हे २ शब्द जर तुम्ही तुमच्या नवीन वर्षाच्या कॅलेंडरवर लिहिले तर बघा, येणाऱ्या वर्षामध्ये नक्कीच आपण आपली स्वप्न, आपल्या इच्छा पूर्ण करू शकतो. आणि त्याचबरोबर त्या स्वप्नपूर्तीसाठी, त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला नक्कीच आपल्या नशिबाची साथ ही मिळणारच आहे. त्यामुळे बघा, प्रत्येकाने आपल्या कॅलेंडरवर हे २ शब्द लिहा. आपल्या कॅलेंडरची योग्य दिशा ही असू द्यात, चुकीच्या दिशेला लावू नका. जी मी आता दिशा सांगणार आहे त्याच दिशेला तुम्ही हे कॅलेंडर लावायचं आहे. त्याचबरोबर कुठल्या दिशेला अजिबात आपल्याला चुकूनही कॅलेंडर लावायचं नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे. कॅलेंडर कशा प्रकारचं तुम्ही घ्यावं ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, बऱ्याच जणांना असं वाटतं की कॅलेंडरवर काय असतं, आपण आपल्या आयुष्यामध्ये जे काही होणार आहे, जे नशिबात आहे तेच होणार आहे, कॅलेंडर त्याला काय करणार आहे. पण बघा, या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या नक्की कुठे ना कुठेतरी इफेक्ट करत असतात. कुठे ना कुठेतरी आपल्या प्रगतीवर, आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या मुलांच्या प्रगतीवर, आपल्या पतीच्या प्रगतीवर या छोट्या छोट्या गोष्टी खूप मोठा परिणाम करत असतात. त्यामुळे बघा, अवश्य तुम्ही या गोष्टींचे पण पालन करा. जरी तुमचा विश्वास नाही आहे, याला काहीच आपल्याला करायचं नाही आहे, फक्त योग्य दिशेला लावायचं आहे.
तुम्ही या वर्षीपासून हे करायला सुरुवात करा. योग्य दिशेला कॅलेंडर लावा. बघा तुमच्या घरामध्ये येणाऱ्या वर्षामध्ये किती सुख समृद्धी नांदते. तुम्हाला हळूहळू हे दिसायला लागेल. तुम्हाला स्वतःला कळून येईल की खरंच आपल्याला 2024पेक्षा, आधीच्या वर्षापेक्षा या येणाऱ्या वर्षामध्ये नक्कीच काहीतरी चांगल्या संधी चालून आलेल्या आहेत. माझा व्यवसाय व्यवस्थित सुरळीत चालू आहे किंवा येणाऱ्या वर्षामध्ये तुम्हाला असं दिसून येईल की व्यवसायामध्ये पण तुमची प्रगती होत आहे, नोकरीमध्ये आधीच्या वर्षापेक्षा तुमचे यावर्षी प्रगती होत आहे. अशा प्रकारच्या तुम्हाला गोष्टी काहीतरी चांगल्या बदल झालेल्या दिसतील. त्यामुळे अवश्य कॅलेंडरची दिशा तुम्ही लक्षात घ्या, योग्य दिशा कुठली आहे आणि हे २ शब्द आवर्जून सगळ्यांनी लिहायचे आहेत. तर बघा, योग्य दिशा मी तुम्हाला सांगतेच, त्याआधी आपण बघूया जे कॅलेंडर आपण घेणार आहोत तर ते कसं असावं हे लक्षात घ्या. कॅलेंडर घेताना त्यावर शक्यतो देवी देवतांचे फोटो असलेले किंवा असे धार्मिक जे कॅलेंडर असतात ते तुम्ही घ्या. काहीतरी वेगळी चित्र आहेत त्यावरती, काहीतरी बुडणारं जहाज आहे किंवा काहीतरी वेगळे चित्र आहेत, असे तुम्ही कॅलेंडर्स घेऊ नका. आणि बऱ्याच जणांना अशी सवय असते की कॅलेंडर ते घरामध्ये आणतच नाहीत. ते आता ॲप्स असतात, ते ॲप्स वापरतात आणि त्यामध्ये कॅलेंडर किंवा दिनदर्शिका जी आहे ती पाहिली जाते. हे बघा, तुम्ही ॲप पण असू द्यात, PDF असतील तुमच्याकडे त्या पण असू द्यात दिनदर्शिकेच्या किंवा कॅलेंडरच्या, पण एक कॅलेंडर आपल्या घरामध्ये नवीन वर्षाचं हे आणायचंच आहे. छोटं का होईना पण कॅलेंडर घरामध्ये असलंच पाहिजे. कॅलेंडर घरामध्ये ठेवणं म्हणजेच आपल्या प्रगतीचे मार्ग मोकळे होणं असं असतं. ज्याप्रमाणे घड्याळ घरामध्ये असलं पाहिजे तसंच दिनदर्शिका म्हणजे कॅलेंडर घरामध्ये असणं देखील महत्त्वाचं असतं. कॅलेंडर आपल्याला आपल्या प्रगतीकडे नेत असतं, आपल्याला आपल्या घरामध्ये सुखाचा काळ आणत असतं आणि आपल्या मागचे जे काही दुःख आहे ते दूर करत असतं, आपल्याला पुढचा मार्ग दाखवत असतं, आपल्याला जीवनामध्ये पुढे जाण्याची उमेद देत असतं. त्यामुळे प्रत्येकाने घरामध्ये दिनदर्शिका ही ठेवायचीच आहे, असलीच पाहिजे. छोटी का होईना पण आणा, छोटी असू द्यात मोठी असू द्यात काही हरकत नाही, तुम्ही घरामध्ये दिनदर्शिका ही लावायची आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर बऱ्याच जणांना अशी सवय असते, जुनं पण जुन्या वर्षाचं कॅलेंडर भिंतीला लावलेलं असतं आणि नवीन वर्षाचं पण लावलेलं असतं. हे लक्षात घ्या, जुनं वर्ष संपल्यानंतर जे गेल्या वर्षीचं म्हणजे जुन्या वर्षाचं कॅलेंडर आहे, आता 2024 संपणार आहे, 2025 सुरू होणार आहे, तर जुन्या वर्षाचं म्हणजे 2024चं कॅलेंडर तसंच भिंतीवर ठेवलेलं आहे आणि तिथंच आणून नवीन अडकवलेलं आहे. अशी चूक करू नका. गेलेल्या वर्षाचं कॅलेंडर व्यवस्थित गुंडाळी करा, व्यवस्थित ते कुठेतरी तुम्ही बॉक्समध्ये वगैरे ठेवून द्या. भले तुम्हाला ते टाकून द्यायचं नाही आहे, कारण काही महत्त्वाच्या गोष्टींच्या नोंदी पण आपण त्यावर केलेल्या असतात, पण ते व्यवस्थित कुठेतरी कपाटामध्ये वगैरे छान ठेवून द्या. ते तसंच भिंतीवर लावलेलं आहे 6-6, 7-7 महिने आणि नवीन पण लावलेलं आहे, हे करू नका. आपल्या भिंतीवर चालू वर्षाचंच कॅलेंडर किंवा दिनदर्शिका ही असली पाहिजे. आता बघूया आपण कॅलेंडरवर कुठले 2 शब्द लिहायचे. आता नवीन वर्षाचं 2025 जेव्हा तुम्ही कॅलेंडर घ्याल तेव्हा तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या पेजवर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायचं आहे. जर तुमची कुलदेवी कोल्हापूरची अंबाबाई असेल तर श्री महालक्ष्मी नमः असं तुम्हाला तिथे तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायचं आहे. आणि हे नाव लिहित असताना तुम्हाला हिरव्या पेनचा वापर करायचा आहे, म्हणजे जी इंक आहे, शाई आहे ती हिरवी असावी. आणि कुलदेवीचं नाव लिहिल्यानंतर नावाच्या दोन्ही बाजूला 2 उभ्या रेषा द्यायला विसरायचं नाही. जर तुळजाभवानी असेल तुमचं कुलदैवत तर तुळजाभवानी माता प्रसन्न तुम्हाला असं लिहायचं आहे. बाजूला 2 उभ्या रेषा द्यायच्या आहेत. जी तुमची कुलदेवी असेल तिचं नाव तुम्हाला तिथे लिहायचं आहे प्रत्येक महिन्याच्या पेजवर. म्हणजे फक्त पहिल्यांदा जानेवारीच्या महिन्याला लिहिलेलं आहे असं नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, 12ही महिन्याच्या जे पेज आहे कॅलेंडरचं, तर प्रत्येक महिन्याच्या पेजवर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नाव हिरव्या पेनाने लिहायचं आहे. शाई हिरवी पाहिजे हे लक्षात घ्या. मग तुम्ही स्केच पेन वापरा, मार्कर वापरा हिरव्या कलरचा किंवा बॉल पेन वापरा, चालेल. बघा, हे केल्याने काय होतं तर आपण नववर्षाची सुरुवात ही आपल्या कुलदेवीच्या आशीर्वादाने करत असतो. त्यामुळे बघा आपल्याला येणारं वर्ष हे सुखसमृद्धीचं जातच असतं आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. कारण आपल्या प्रगतीसाठी, आपलं ध्येय गाठण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीचं नाव लिहायचं आहे. तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा नामजप माहीत नाही समजा, किंवा कुलदेवी काही जणांना माहीत नसते, तर त्यांनी काय लिहायचं, ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र तुम्ही लिहायचा आहे. ज्यांना कोणाला हा मंत्र माहीत नाही त्यांनी कमेंटमध्ये मेसेज करा किंवा कमेंट करा, मी हा मंत्र त्यांना देईल. आणि बघा, कुलदेवीचं नाव लिहिल्यानंतर एखादी तुमची इच्छा आहे, समजा तुम्हाला या नवीन वर्षामध्ये गाडी घ्यायची आहे, तुमचं घर व्हायला पाहिजे किंवा तुम्हाला नोकरी लागायला पाहिजे किंवा अजून कुठलीही इच्छा असू देत, लग्न तुमचं ठरायला पाहिजे, तर ती इच्छा देखील तुम्ही छोट्या अक्षरामध्ये हिरव्या पेननेच लिहायची आहे, जर तुमची पर्टिक्युलर इच्छा असेल तर.
जर तुमचं तसं काही नाही आहे, इच्छा वगैरे तुम्हाला असं काही नाही लिहायचं आहे तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण एखादी पर्टिक्युलर आहेच तुमची इच्छा, ती तुम्हाला या येणाऱ्या वर्षामध्ये पूर्णच करायची आहे, तर ती तुम्ही इच्छा अगदी तिथे जिथे आपण आपल्या कुलदेवीचं नाव लिहिलेलं आहे तिथेच तुम्ही खाली अगदी छोट्या अक्षराने हिरव्या शाईने लिहायचे आहे. बघा, हा उपाय जरी आपण करत असलो तरी आपली मेहनत आपल्याला थांबवायची नाही आहे, कारण जो कोणी कष्ट आणि मेहनत करतो त्यालाच यश हे मिळत असतं, हे लक्षात घ्या. तर अवश्य अशा प्रकारे तुम्ही कुलदेवीचं नाव लिहा. कुलदेवीचं नाव माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचा तुम्ही तिथे लिहू शकता. आता बघूया आपण कॅलेंडरची योग्य दिशा कुठली. हे लक्षात घ्या, आपल्या घरामध्ये कधीच आपल्याला चुकूनही आपलं कॅलेंडर दक्षिण भिंतीला लावायचं नाही. दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, मृत्यूची दिशा आहे, त्यामुळे दक्षिण दिशेला आपल्याला कॅलेंडर लावायचं नाही. कारण बघा, आपण एखादा शुभ मुहूर्त बघतोय, काहीतरी बघतोय, काहीतरी प्लॅन करतोय, तर आपलं तोंड हे दक्षिणेला येणार आहे. म्हणजेच काय, तर ती यमाची दिशा आहे. जेव्हा आपण कॅलेंडर घराच्या दक्षिण भिंतीला लावत असतो तेव्हा घरामध्ये आजारपण किंवा काहीतरी भांडणं, वाद विवाद होत असतात, घरामध्ये आजारपण येतात, आपली प्रगती ही थांबते, तुमचा व्यवसाय जो आहे, नोकरी आहे, त्यामध्ये प्रगती होत नाही, कुठे ना कुठेतरी आपल्या कार्यामध्ये अडचणी येतात, कुठलंही चांगलं काम करायला जावं ते कधीच पूर्णत्वाला जात नाही. त्यामुळे चुकूनही तुम्ही घराच्या दक्षिण भिंतीला कॅलेंडर लावायचं नाही. मग कुठल्या दिशेला लावायचं, तर कॅलेंडर लावण्याची उत्तम दिशा म्हणजे तुम्ही पश्चिमेला देखील कॅलेंडर लावू शकता. आता बघा, जेव्हा तुम्ही पश्चिमेला कॅलेंडर लावता तेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. पैसा जर टिकत नसेल तर तो पैसा टिकू लागतो. सगळ्यांना माहीत आहे, लक्ष्मी जी आहे ती चंचल असते आणि जर आपण हे कॅलेंडर पश्चिमेला लावलं तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकते. आता लक्ष्मी म्हणजे पैसाच नाही, लक्ष्मी म्हणजे आरोग्य आहे, बाकीच्या गोष्टी पण आहे, समाधान आहे, कौटुंबिक सुख आहे, याला पण आपण लक्ष्मीच म्हणतो. त्यामुळे बघा, जर पश्चिम दिशेला तुम्ही हे कॅलेंडर लावलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये पैसा टिकतो, माता लक्ष्मी अखंड नांदते. त्यामुळे तुम्ही पश्चिम दिशेला हे कॅलेंडर लावू शकता. जर तुम्हाला पर्टिक्युलरली तुमच्या व्यवसायामध्ये यश हवं आहे, तुम्ही व्यवसाय करताय, तुमचा बिझनेस आहे, छोटा असू द्यात मोठा असू द्यात, पण तुमचा बिझनेस आहे आणि तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला प्रगती करायची आहे, तर घराच्या तुम्ही उत्तर भिंतीला हे कॅलेंडर लावू शकता. घराच्या उत्तर भिंतीला जेव्हा आपण कॅलेंडर लावतो, दिनदर्शिका लावतो, तेव्हा आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला भरभरून यश हे मिळतं. आणि जर तुम्ही पर्टिक्युलरली आरोग्यासाठी तुमच्या कॅलेंडर लावायचे, आरोग्याच्या भरपूर तक्रारी तुमच्या घरामध्ये आहेत, येणारं वर्ष तुम्हाला आरोग्यदायी जावं असं वाटतंय, तर तुम्ही पूर्व दिशेला देखील दिनदर्शिका म्हणजे कॅलेंडर लावू शकता. पूर्व दिशेला सूर्य उदय होत असतो, सूर्य उगवत असतो, त्यामुळे या दिशेला तुम्ही जर कॅलेंडर लावलं तर आरोग्याच्या तक्रारी ज्या आहेत त्या तुमच्या बऱ्याच प्रमाणात दूर होऊ शकतात. आणि बघा, आरोग्याच्या खूप समस्या असतील तर तुम्ही पूर्व दिशेला देखील कॅलेंडर लावू शकता. तर बघा, अवश्य अशा प्रकारे तुम्ही नवीन कॅलेंडर योग्य दिशेला लावा. नक्कीच तुम्हाला याचा येणाऱ्या वर्षामध्ये फायदा होईल आणि नक्कीच तुम्ही तुमचे ध्येय, तुमच्या इच्छा, तुमची स्वप्न ही पूर्ण करू शकता. यामुळे नक्कीच तुमच्या कष्टाला, मेहनतीला तुमच्या नशिबाची साथ ही मिळू शकते, हे लक्षात घ्या. आणि नक्की मी सांगितलेले ते २ शब्द, तुमच्या कुलदेवीचं नाव हे कॅलेंडरवर हिरव्या शाईने लिहायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.